शिक्षण ही पवित्र संस्था आहे. शाळेत मने सुसंस्कृत होतात. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र आहे. लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजे हुकुमशाही आणि माणसा माणसात भेद मानणारी संस्कृती. मी एखाद्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप त्या समाजातील महिलांच्या झालेल्या प्रगतीवरून करतो. प्रज्ञा, शील, करुणा, विद्या आणि मैत्री या पंचतत्वावर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपले चरित्र बनवले पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. वेळ आली तर उपाशी राहा, पण आपल्या मुलाबाळांना शिक्षण द्या. शिक्षण हे माणसाला निर्भय बनवते, त्याला एकतेचा धडा शिकवते, त्याला त्याच्या हक्काची जाणीव करून देते आणि त्यांच्या हक्कासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा देते.